नमस्कार मंडळी, तर आता makarsankranti ही जवळ आलेली आहे आणि त्यासाठी आपल्याला बऱ्याच गोष्टींची आवश्यकता असते. जसे की आपल्याला हळदी कुंकासाठी वाण लुटायचे असतात, बोरन्हाण हे लहान मुलांचं असतं त्यासाठी त्यांना हलव्याचे दागिने लागतात आणि हळदी कुंकासाठी सजावटीसाठी सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टींचीही गरज असते. तर हे सगळं साहित्य आपल्याला एकाच दुकानामध्ये मिळणार आहे. तर चला, तर आपण आज व्हिजिट केलेली आहे Shringar Vastu Bhandar ह्या शॉपला. तर हे शॉप कुठे आहे बघा, तर हे शॉप Blue Chintamani सोसायटीमध्ये कडवा गल्लीमध्ये आहे, जांभळी नाकाला. आणि इथे यायचं आहे कसं, तर तुम्ही हे बघू शकता, इथे एक मंदिर आहे साईबाबांचं, त्या मंदिराच्या जवळच हे शॉप आहे. तुम्ही जांभळी नाक्यावरून सरळ जर आलात तर ही कडवा गल्ली आहे, ह्या कडवा गल्लीमध्ये तुम्हाला हे शॉप लगेचच मिळून जाईल.
Shringar Vastu Bhandar Thane येथे आपले स्वागत आहे. माझं नाव दर्शना दंटक आहे आणि आज मी तुम्हाला संक्रांतीविषयीचे जे आपल्याकडे दागिने आणि हळदी कुंकवाचे जे प्रकार आले आहेत त्याची माहिती देणार आहे. चला तर मग बघूया आपल्याकडे जे हळदी कुंकवाचे जे प्रकार आहेत, एक एक मी तुम्हाला दाखवत आहे. हा खणाच्या शेपमध्ये तुम्हाला हळदी कुंकवाचा एक पॅटर्न दिलेला आहे, इथे बघू शकता. एक डझनचं आहे, एक डझनचं हे पॅकेट असणार आहे.
तर हे एक डझनचं पॅकेट आहे ना ताई? हां, म्हणजे आपल्याला पॅकेट घ्यावं लागेल.
त्याचप्रमाणे पॅकेट टू पॅकेट येणार आहे. हे होलसेल काउंटर असल्यामुळे तुम्हाला पॅकेट टू पॅकेटच येणार आहे.
बरोबर,
ही बॅग आहे. त्याचप्रमाणे हा पतंगाच्या आकारामध्ये तुम्हाला एक शेप दिलेला आहे.
म्हणजे हळदी कुंकवामध्येच आपल्याला इथे व्हरायटी बघायला मिळते, कारण पहिलं हळदी कुंकू म्हणजे आपल्याला हळद कुंकूच लुटायचं असतं, त्याच्यामुळे हे असं त्यांनी ठेवलेले पॅकेटच बनवून ताईंनी ठेवलेले आहेत.
हो हो, इथे बघू शकता हा कळीचा एक पॅटर्न आहे.
हे गुलाब आहे, कळी आहे, तर असे वेगवेगळे पॅटर्न आहेत बघा ताईंकडे.
त्याचप्रमाणे इथे बघू शकता अशा छोट्या बॉटल्स लावलेल्या आहेत आणि त्याला देखील असे पॅटर्न आहेत.
तर ह्याच्यामध्ये पण हा व्हरायटी आहे. हो, पतंग आहे, देवी आहे, बालाजी आहेत.
पतंग आहे, देवीचं चित्र आहे, बालाजीचं चित्र आहे. हा खणाचा एक नवीन प्रकार आहे, इथे बघू शकता.
तर खणामध्ये सुद्धा हळदी कुंकू, वस्त्र आणि हळदी कुंकू असं पण पॅकेट आहे बघा.
त्याचप्रमाणे या एका बास्केटमध्ये छोट्या बॉटल्स दिलेल्या आहेत,
हां, छोट्या बास्केटमध्ये दोन हळदी कुंकाच्या छोट्या बॉटल आहेत
पतंगाच्या आकारामध्ये आहे.
आणि पतंगामध्ये पण आहे.
कार्डबोर्ड पेपरवर हा पतंग बनवलेला आहे आणि त्यावर हळदी कुंकू लावलेलं आहे.
म्हणजे आपण जेवढं बघू तेवढं म्हणजे आपल्याला बऱ्याच गोष्टींमध्ये व्हरायटी पाहायला मिळते.
भरपूर व्हरायटी मिळणार आहे तुम्हाला. हा जिलेटिन पेपरवर पतंग तयार केला आहे, त्यावर हळदी कुंकू आहे.
हां, पतंगावरती हळदी कुंकू
त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता बास्केट आहे, बास्केटमध्ये छोट्या बॉटल्स तयार करून हळदी कुंकू लुटला आहे.
बास्केटमध्ये. हां हां, तर इथे तुम्ही बघा बास्केटमध्ये सुद्धा आहे. परत इथे फुलासारखं कळ्यांमध्ये आहे. इथे हळदी कुंकू पानामध्ये दाखवलेलं आहे.
हे सुद्धा तुम्हाला डझन पॅकिंगमध्ये येणार आहे.
डझन ना ताई?
हो, डझन पॅकिंगमध्येच येणार आहे.
तर हे सगळे मिनिमम तुमच्याकडे कितीपासून हळदी कुंकूला सुरुवात आहे?
मिनिमम चाळीस रुपये डझनपासून आपल्याकडे सुरुवात आहे.
चाळीस रुपये पासून सुरुवात आहे. तर बघा तुम्हाला इथे बरीच व्हरायटी मिळणार आहे आणि चाळीस रुपयांपासून सुरुवात आहे. तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता.
हे हळदी कुंकासाठी आहे ना ताई?
हो.
तर हे जरा मोठे साईजमध्ये जर कोणाला हवे असतील तर त्या तसे आहेत ताईकडे.
हो.
तर हे बघा अजून पण आहे. ही खूप सुंदर नवीन डिझाईन आली आहे ना, म्हणजे अजून तर मी बघितली नव्हती.
हो, नवीन डिझाईन आहे.
खूप छान प्लेटमध्ये बघा एक लेडी दिया घेऊन हातामध्ये आहे आणि हळदी कुंकाच्या बाजूला भांडे आहेत.
हे तुम्ही ओवाळणीसाठी पण वापरू शकता ही प्लेट आणि हो, डेकोरेशनसाठी पण वापरू शकता.
हो, कशाहीसाठी म्हणजे घरासाठी, तुम्हाला स्वतःसाठी पण. हो, हे सिंगल घेऊ शकतो की ताई बल्क घ्यावं लागेल?
सिंगल पण मिळेल याच्याबरोबर.
सिंगल पण घेऊ शकता. म्हणजे बघा तुम्हाला असं स्वतःसाठी हवं आहे तर तुम्ही खरेदी करू शकता. हे पण एक सुंदर आहे बघा, एक प्लेट आहे आणि हळद कुंकू.
कलर्सची डिझाईन दिलेली आहे यावर,
हे पण आपण घरामध्ये आपल्या ओवाळणीसाठी वगैरे वापरू शकतो.
वापरू शकता. इकडे तुम्ही करंड्यांची व्हरायटी बघू शकता. वेगवेगळ्या आकारामध्ये आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये हे करंडे दिलेले आहेत. इथे बघू शकता, आपण सिंगल करंड्यापासून चालू करूया.
तर हे सिंगलमध्ये आहेत ना, म्हणजे आपण एक एक असं देऊ शकतो.
सिंगल तुम्ही कुंकवासाठी हा करंडा वापरू शकता.
हां, आणि त्याच्यावर डिझाईन पण खूप छान आहे.
ते बघू शकता.
काही गोल्डन आहेत, काही वरती मीनाकाम केलेलं आहे.
हो, ते दहा पीस बारा पीसचं पॅकिंग येणार आहे तुम्हाला.
हां, आणि करंड्यामध्ये साईज स्टार्टिंग कितीपासून होते आपल्याला सुरू?
शंभर रुपये डझनपासून चालू आहे.
शंभर पासून सुरू आहे. आणि इथे पण हे पण छान आहे डब्या.
इथे बघू शकता, ही सिंगल डबी आहे.
हां,
याच्यामध्ये तुम्ही आपले तिळगुळ किंवा लाडू वगैरे पण घालून देऊ शकता.
अरे वा, ही आयडिया पण छान आहे.
हो, त्याचप्रमाणे इथे बघू शकता, हे सुद्धा मीना काम केलेलं आहे आणि यामध्ये दोन खाचे दिलेले आहेत.
हां हां, म्हणजे हळद कुंकू दोन्ही ठेवू शकतो.
यात हळद कुंकू तुम्ही देऊ शकता.
तर तसे पण आहे जर तुम्हाला तसे हवे असतील तर. पुन्हा हे पण आहेत हळद कुंकू दोन्ही ठेवण्यासाठी.
इथे पण बघू शकता,
ते पतंग आहे, इथे ट्रे दाखवला आहे.
पतंग आहे, ट्रे आहे. इथे छोटा गणपती पण दिलेला आहे त्याला.
हा, गणपती बाप्पा पण आहे.
ही छोटी डिश दिलेली आहे.
हा,
ही एक डिश आहे मोराची.
त्याच्यावरती स्वस्तिक आहे, उघडण्यासाठी मस्त केलेलं आहे.
हा एक आहे कलश शेप दिलेला आहे.
कलश मध्ये आहे, ट्रे परत आहे छान हार्ट शेप मध्ये आहे.
ट्रे आहे. प्लेन मध्ये पाहिजे कोणाला तर प्लेन मध्ये पण आहे.
हा,
गोल्डन प्लेन मध्ये हवं असेल तेही मिळेल.
भरपूर व्हरायटी बघा. हे शंखामध्ये आहे, हे वेगळं काहीतरी कमळ शंख असं एकत्र.
शंखामध्ये ओव्हल शेप आहे. ही मोराची एक डिश आहे.
मोराचं आहे
हा एक ट्रे आहे.
गोल, हा ओव्हल शेप परत, हा राऊंड मध्ये.
इथे तुम्ही हा एक बघू शकता, हा बास्केट आहे. एक बास्केट दिलेला आहे,
तर हे बास्केट बघा, त्याचं म्हणजे ते वरून ओपन होतं, म्हणजे हातात आपण पकडू शकतो.
पकडू शकतो. हे असं बास्केट आहे.
तर छान आहे. आपण हळदी कुंकू करताना सुद्धा आपण हे हातात घेऊन आपल्याला इझी पडू शकतं.
याच्यामध्ये तुम्हाला हे असे डिझाईन येणार आहे.
हे बघा, हे पण किती सुंदर डिझाईन आहे मोरपिसाची. तर छान छान बरीच व्हरायटी आहे बघा ताईंकडे. तर तुम्ही कोणतेही तुम्हाला जे वाण द्यायचं आहे, लुटायचं आहे, ते इथे येऊन तुम्हाला बऱ्यापैकी व्हरायटी मिळणार आहे. तर ह्या शॉपला तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि भरपूर शॉपिंग करा. आता आपण ना आरशामध्ये व्हरायटी बघणार आहोत. तर ताई कितीपासून आपली आरशांमध्ये पण डझनमध्ये सुरुवात आहे?
साधारण शंभर रुपये डझनपासून चालू आहे.
हां,
हे बघा, इथे बघू शकता,
तर हा बघा, हा छोटा आहे जो आपण ट्रॅव्हलिंगमध्ये पण यूज करू शकतो.
हा पण एक आहे डबल मिररमध्ये.
हा डबलमध्ये आहे.
याच्यामध्ये तुम्हाला असं डॉलचं चित्र येणार आहे
हां, म्हणजे काहीतरी असं अट्रॅक्टिव्ह.
सिल्वर गोल्डनमध्ये.
हां, हे ओपनमध्ये आहेत.
हो, हे सिल्वर गोल्डनमध्ये पर्समध्ये ठेवण्यासाठी उपलब्ध आहेत.
दोन्ही कलरमध्ये आहेत. हां, आणि ह्याच्यामध्ये तर कंगवा पण दिलेला आहे.
त्याच्यामध्ये हो, यात कंगवा आहे. त्याचप्रमाणे हा कंपॉस आरसा आहे. इथे तुम्ही बघू शकता छोटा कोंब पण दिलेला आहे आणि असं
हो, म्हणजे फणी परत शोधत बसायला नको, दोन्ही एकत्र असं मस्त पॉकेट आहे.
तुम्ही असं बंद पण करू शकता.
हां
पॉकेट कोंब आहे. हा एक ओव्हल शेपमध्ये आरसा कंगवा आहे. हा फ्लॅपमध्ये आहे, इथे बघू शकता. हा फ्लॅप पण तुम्ही बंद करू शकता अशी.
हां, तर खूप बघा मस्त छान अशी व्हरायटी आहे आपल्याला आरशांमध्ये पण. तर कंगव्यांमध्ये बघा ताईंकडे त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. तर ताई कसे आहेत डझन कंगवे?
साधारण तुम्ही इथे बघू शकता एकशे वीस रुपये डझनपासून हे कंगवे चालू आहेत.
हां,
आणि अगदी साध्यामध्ये तुम्हाला हवे असतील तर चौऱ्याऐंशी रुपये डझनपासून पण हे सुरुवात आहे.
अरे वा.
इथे बघू शकता शॅम्पू कोंब आहे.
हम्म हम्म हम्म.
विदाऊट हँडल शॅम्पू कोंब आहे हा. हा हँडलमध्ये शॅम्पू कोंब तुम्हाला दिलेला आहे. त्याचप्रमाणे इथे बघू शकता डबल कलरमध्ये सुद्धा हे कंगवे उपलब्ध आहेत. हे हँडलमध्ये आहेत.
तर बघा आपल्याला इथे कोंबमध्ये पण किती सारी व्हरायटी ताईंकडे पाहायला मिळते. तर हे बघा वाण लुटण्यासाठी ना ताईंकडे फ्रीज मॅग्नेट सुद्धा आहेत. तर पन्नास रुपयापासून याची सुरुवात होते आणि जे सर्वात छोटं आहे ना त्याची वीस रुपये किंमत आहे. तर तसं तुम्ही हवं तशी तुमच्या रिक्वायरमेंटनुसार डझनभर अशी घेऊ शकता. तर बघा हळदी कुंकू म्हटल्यावर सजावट ही तर आलीच, तर तुम्हाला मागे सजावटीसाठी सुद्धा ताईंकडे भरपूर ऑप्शन आहे. तर ताई कसे आहेत हे पतंग आणि बोरनांचे आपले?
इकडे तुम्ही बघू शकता पतंगाच्या आकारामध्ये तुम्हाला बोरन्हाणचा सोहळा जर करायचा असेल लहान मुलांचा,
हा, लहान मुलांसाठी आपण जे करतो
त्याच्यासाठी तुम्हाला ही सजावट दिलेली आहे. आणि साधारण पन्नास रुपये पीसपासून आपल्याकडे हे उपलब्ध आहे.
सुरू सुरू आहे. अरे वा, फिफ्टी रुपीजपासून सुरुवात आहे बघा.
हळदी कुंकू समारंभासाठी देखील आपल्या मैत्रिणींना हे मिळणार आहे.
अरे वा, हे पण खूप छान आहे बघा. म्हणजे मागे हे तुम्ही एक लावून टाकलं तर आपलं फंक्शनचं कामच होऊन जाईल.
हो,
तर ताईंकडे खूप छान छान गोष्टी आहे बघा. बोरनांसाठी अजून आहे, हे गोल्डन आणि ब्लॅक कलरमध्ये असं केलेलं आहे.
बोरन्हाणासाठी आहे, पण खूप सुंदर आहे.
खरंच हे लांबून लावल्यावरती खूप छान वाटतं.
ते पण आहे.
आणि हे पण तुम्ही बघू शकता, हे पण आहे असं.
त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता.
तर हा एक ताईंकडे ना कॉम्बो पॅकच आहे बघा. ह्याच्यात किती मला वाटतं किती पीस आहेत ताई ह्याच्यामध्ये? फॉर्टी टू पीसेस लिहिले त्यांनी ते बघा.
हो हो
बेचाळीस छोटे छोटे ह्याच्यामध्ये गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत.
हो.
तर हे बघा ह्याच्यामध्ये हळद कुंकू, छोट्या छोटी पतंग असं सगळं गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. तर डेकोरेशनसाठी बघा हे अजून एक हळदी कुंकू समारंभ असं लिहिलेलं आहे, थर्मोकॉलमध्ये आहे हे. आणि हे पण तुम्ही बघू शकता की खूप छान असं एम डी एफचे इथे रांगोळीचे बोर्ड आहेत. ह्याच्यामध्ये पण खूप सारी ताईंकडे व्हरायटी आहे, तुम्ही आतमध्ये वगैरे बघू शकता. तर पहिली ज्यांची मकर संक्रांत असते त्या सर्व ताईंना बघा हलव्याचे दागिने लागतात, तर ती सुद्धा सोय ताईंकडे आहे. बघा किती सारी व्हरायटी आहे. तर ताई ह्याच्यामध्ये काय काय आपल्याला मिळणार आहे?
इकडे तुम्ही बघू शकता स्टार्टिंगमध्ये हा पाच वस्तू सेट दिलेला आहे आपल्याला.
हां, जो बेसिक सेट आहे आपण असं बोलू शकतो.
बेसिक सेट असणार आहे की याच्यामध्ये दोन बांगड्या, प्रेसची नथ, अंगठी, कानातले आणि मंगळसूत्र असा पाच वस्तूंचा हा सेट आपल्याला दिलेला आहे.
हां हां हम्म. हा बेसिक सेट आहे बघा. फक्त जे मिनिमम आपल्याला जर गोष्टी घालायची असतील, खूप काय घालायचं नसेल तर हा सुंदर असा बेसिक सेट सुद्धा आहे ताईंकडे. आणि हे पहिला काय आहे ताई? हा मोठा हार सारखं वाटतंय, शाही हार आहे.
इथे तुम्ही बघू शकता हा शाही हार दिलेला आहे आणि हा जेंट्स आणि लेडीज दोन दोघींसाठी तुम्ही हा वापरू शकता.
अरे वा, दोघेही घालू शकतात. हां, जे युनिसेक्स आहे, कोणीही वापरू शकतं.
हो, यात तुम्हाला स्टोनचे कलर्स वेगवेगळे येणार आहेत.
हां,
आणि इथे तुम्ही बघू शकता हे तिन्ही सेट जे आहेत हे मिनी सेट आहेत.
म्हणजे बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला बिंदिया, बँगल्स, हार, नथ सुद्धा दिली आहे, अंगठी आहे.
नथ आहे, बांगडी आहे, बाजूबंद आहे.
अरे वा, कानातले, सगळं सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. आणि खूप जास्त पण नाही आहे, अगदी मिनिमलच आहे. आणि एकदम सुबक बघा त्यांनी ह्या ओवलेल्या आहेत आणि खूप सुंदर असं अट्रॅक्टिव्ह आपल्याला ज्वेलरी बघायला मिळते.
हे जे मिनी सेट तुम्ही जे बघतायत ते साधारण दोनशे रुपयापासून आपल्याकडे सुरू होणार आहे.
सुरू होतात. तर बघा दोनशे रुपयापासून सुरुवात आहे. तर तुम्हाला जी डिझाईन आवडणार आहे, तुम्हाला जितके दागिने हवेत त्यानुसार तुम्ही इथे येऊन शॉपिंग करू शकता. तर ताई ह्याच्यामध्ये हेवीमध्ये पण आहेत का आपल्याकडे?
हेवीमध्ये सुद्धा आहेत आपल्याकडे, ओवलेले दागिने सुद्धा आहेत, ते सुद्धा आपण आत्ता बघणार आहोत.
तर चला, हां, तर चला आता आपण ना ताईंकडे जे हेवीमध्ये आहेत ते पाहूयात. ताई ह्याच्यामध्ये काय काय येणार आहेत गोष्टी?
ह्याच्यामध्ये तुम्हाला शॉर्ट नेकलेस आहे, लॉंग नेकलेस आहे, दोन कानातले आहे, बिंदी आहे, दोन बाजूबंद दिले आहेत, बांगडी, प्रेसनथ आणि कंबरपट्टा.
अरे वा, बघा.
आणि हे आपल्याला मोगऱ्याच्या फुलांच्या कळ्यांमध्ये हे तुम्हाला पॅटर्न एक दिसतोय.
हो हो, म्हणजे जसं ज्वेलरीवाला आपण बघतो ना, फ्लावर ज्वेलरी, तशा टाईपमध्ये त्यांनी बनवलेलं आहे.
फ्लॉवर ज्वेलरी, आपली हळदीची जी ज्वेलरी असते त्या टाईपमध्ये तुम्हाला हे बनवलेलं आहे.
हां, त्यांनी हे बनवलेलं आहे. तर हे
आणि त्याच्यामध्ये रेड फ्लॉवर्स तुम्हाला दिलेले आहेत.
हां, म्हणजे ते उठून दिसेल. जर काळी साडी घातली असेल ना तर हे रेड फ्लावर आणि व्हाईट जी ज्वेलरी ती मस्त सुंदर अशी उठून दिसू शकते.
हो, आणि साधारण साडेचारशे पासून याची सुरुवात तुम्हाला स्टार्टिंग होणार आहे.
सुरुवात आहे. अरे वा.
त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता हे ओवलेले दागिने आहेत.
तर बघा आता पहिलं जे आपण बघितलं ना ते स्टिक केलेलं होतं, पण हे ओवलेले आहेत आणि ह्याला ना मेहनत सुद्धा तेवढी जास्त लागते. तर बघा ह्याच्यामध्ये पण बऱ्याच आपल्याला गोष्टी मिळत आहेत.
इकडे बघू शकता बिंदी आहे, गळ्यातलं नेकलेस आहे, मंगळसूत्र आहे. आणि याच्यात विशेष म्हणजे हाताचे दोन पंजे दिलेले आहेत आपल्याला बांगडीऐवजी, की कोणाला हाताला पंजे घालायला आवडते त्यासाठी ते सुद्धा आपल्याला ऑप्शन दिलेला आहे.
हां,
आणि हा मेखला आहे,
मस्त.
तर बघा खूप साऱ्या गोष्टी ह्या अ, ह्याच्यामध्ये पण आहे, ह्या सेटमध्ये. आणि ह्याला पण त्यांनी अ, कळीसारखं केलेलं आहे बघा, फ्लावर ज्वेलरीचं हे केलेलं आहे.
त्याचप्रमाणे इथे बाजूबंद किंवा मनगटी किंवा पैंजण म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता.
हां, वापर करू शकतो. हो हो.
तुमच्या आवडीनुसार त्याचा वापर करू शकता.
अरे वा, मस्त.
सांगू, इथे तुम्ही बघू शकता या सेटमध्ये इथे आपल्याला शॉर्ट नेकलेस दिलेला आहे, अंगठी दिलेली आहे, नथ दिलेली आहे, हा मेखला दिलेला आहे, या बांगड्या दिलेल्या आहेत आणि या बांगड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला या बांगड्यांना लटकन दिलेले आहेत. ते खूप सुंदर दिसतात हे लटकन.
हां.
त्याचप्रमाणे तुम्ही इथे बघू शकता कानातले दिलेले आहेत आणि या कानातल्यांना वेल देखील दिलेले आहेत.
अरे वा.
हा नेकलेस दिलेला आहे,
म्हणजे अ, जितका आपण सेट बघू ना त्याच्यामध्ये तुम्हाला अ, विविधता वाढत चालली आहे आणि त्याच्यामध्ये अजून तुम्हाला काही अट्रॅक्टिव्ह गोष्टी ॲड केलेल्या आहेत.
बिंदी देखील दिलेली आहे आणि बाजूबंद देखील दिलेले आहेत
तर हा पण एक सुंदर सेट आहे बघा, ह्याच्यामध्ये पण छान छान गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात.
आणि यांना पूर्णपणे फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता
हो, जसं तिथे कळ्या होत्या तसं ह्याच्यामध्ये बघा ऑर्किडची फुलं त्यांनी लावलेली आहेत.
फुलांचं डेकोरेशन आहे.
तर हा एक अजून सेट आहे बघा, हा पण खूप छान आहे. ह्याच्यामध्ये स्टोन वर्क केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये पण बऱ्याच गोष्टी येणार आहेत.
इथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये एक चोकर दिलेला आहे, लॉंग नेकलेस दिलेला आहे,
हां, म्हणजे मगाशी आपण जे बघितलं त्यात चोकर कुठेच नव्हता, तर ह्याच्यामध्ये बघा चोकर पण ॲड केलेला आहे.
चोकर आहे, मंगळसूत्र आहे, दोन बाजूबंद दिलेले आहेत, कानातले दिलेले आहेत, हा मेखला दिलेला आहे, बिंदी आहे आणि बांगडी बघू शकता, बांगड्यांना इथे लटकन दिलेले आहेत आणि या दोन लाईनच्या बांगड्या दिलेल्या आहेत आपल्याला.
हा, पण ताई ह्या ना स्ट्रेचेबल बांगड्या आहेत बघा, म्हणजे ज्यांना साईज साईजनुसार हे बरं आहे तुम्हाला, ॲडजस्टेबल आहेत.
हो, या ॲडजस्टेबल बांगड्या असणार आहेत. हो, ॲडजस्टेबल असणार आहेत.
कारण बऱ्याच वेळा लहान असते साईज आणि होत नाही, तर हे त्यांनी चांगलं केलेलं आहे.
हो
हा पण एक सुंदर असा स्टोन वर्क केलेला साचा आहे बघा. आणि हे पण मणी ताई ओवलेले दिसत आहेत ना, ओवलेले आहेत.
हो, हे स्पेशलमध्ये हा सेट आपल्याकडे असणार आहे. सगळ्या सेटमध्ये हा स्पेशल सेट असणार आहे की याला आपल्याला स्टोनचे पॅच वापरलेले आहेत आणि याच सेम सेटमध्ये आपल्याकडे फुलांचा देखील वापर केलेला सेट आहे आणि आपण हा सेट गौराईला देखील आपल्या इथे घातलेला आहे.
बरोबर. हा बघा घातलेला आहे.
इथे बघू शकता सेम पॅटर्न मध्ये आहे, फक्त फुलांचा वापर यात केलेला आहे.
हा पण खूप सुंदर आहे. हा म्हणजे तेच दागिने आहेत, फक्त बघा ह्याच्यामध्ये चेंज म्हणून फ्लावर घातलेले आहेत, मगाशी स्टोन होते आणि जास्त करून त्यांनी ब्लॅक ह्याच्यावरती ते लावूनच दाखवले, त्यामुळे तुम्हाला सुद्धा अंदाज येईल की ते ब्लॅक साडीवरती घातल्यावर किती सुंदर आणि ठसठशीत असे उठून दिसू शकतात. तर ह्याचा कितीपर्यंत जाईल हा जो मोठे जे भरलेले आहेत त्यांची रेंज?
हा जो स्पेशलचा सेट आहे तो आपल्याकडे सोळाशे रुपयाला उपलब्ध असणार आहे.
सोळाशे पर्यंत.
हो.
तर बघा दोनशे पासून सोळाशे पर्यंत ताईंकडे हे सेट अवेलेबल आहेत.
तर हे बघा, तुम्हाला जर सुट्टे कोणते हवे असतील दागिने जे सेटमध्ये नाही आहेत, तुम्ही छोटा सेट घेतला आणि बाकी पण तुम्हाला काय हवं आहे तर ते सुद्धा अवेलेबल आहे. तर ताई हे फर्स्ट काय आहे?
फर्स्ट तुम्ही बघू शकता, हा मेखल्याचा एक प्रकार आहे आपल्याकडे.
मेखला आहे ना? वा मस्त, स्टोन वर्कमध्ये आहे हा सुद्धा.
ते बघू शकता, दोन लाईन मध्ये हे मेखला दिलेला आहे.
दादा, हे एक डझन द्या.
हे बघा, इथे असं आपण लावणार आहोत
मस्त दिसतोय बघा, किती छान दिसतंय. आणि साडी नेसली आणि तुम्ही त्याच्यावरती डार्क रंगाची तर ते उठून पण दिसेल.
आणि आपण आपल्या आवडीनुसार हे सर्व दागिने घेणार आहोत. कोणाला सुट्टे दागिने हवे असतील की सगळे दागिने कोणाला घालायचे नाहीयेत, आपल्या आवडीनुसार दागिने घालायचे आहेत, तर त्यासाठी हे ऑप्शन आम्ही उपलब्ध केलेले आहेत.
बरोबर आहे, कारण सेटमध्ये सगळेच लोकांना घालायचे असतात असं नसतं,
हे एकशे पस्तीस, वन थर्टी टू.
नाही आहे हो.
त्यामुळे हे हा ऑप्शन ताईंनी आपल्यासाठी ठेवलेला आहे.
तीन प्रकार याच्यामध्ये दिलेले आहेत कमरपट्टा आणि मेखल्यामध्ये, तुम्ही बघू शकता. ही सुद्धा एक नाजूक डिझाईन दिलेली आहे
नाही नाही डझनचाच पॅकेट आहे. का म्हणजे असं सिंगल
हां, ही पण छान
दोन लाईनमध्ये,
पीस घेणार ना तुम्ही, वीस रुपयाला एक पीस.
आहे, याच्यामध्ये पण स्टोन वर्क आहे.
यात फुलांचा वापर केलेला आहे.
हे सर्व डझनचा भाव आहे, अकरा रुपयाला पडतात डझन. डझनच्या हिशोबाने अकरा रुपयाला पडतात.
असे लेयर्स पण दिलेले आहेत त्यात, बघू शकता तुम्ही.
ते काय रेग्युलर वस्तू आहे ना, तुम्हाला घरी पण वापरू शकता ना.
खूप सुंदर दिसतोय हा कमरपट्टा पण.
हो.
सिंगल वीस रुपयाला आहे आणि तुम्ही सहा घेतलं तर एकशे वीस रुपयाला.
तर ताई ह्याची कशी प्राइस रेंज असेल, कितीपासून सुरू?
साधारण तीनशे पासून याची किंमत चालू आहे.
तीनशे पासून सुरू होते.
मेन्शन करा.
तर बघा ताईंकडे कस्टमर सुद्धा आता आलेले आहेत आणि त्यांनी भरपूर असे कंगवे घेतलेले आहेत आणि आरसे. तर ताई तुम्हाला कसं वाटतं इथे शॉपिंग करून?
अ, छान वाटतंय, भरपूर आहे व्हरायटी आणि अ, एकदम रिझनेबल हे वाटत आहेत प्राइसेस.
रेटमध्ये आहे ना
हां, आत्ता संक्रांतीसाठी तर अ, खूपच छान वाटतंय, म्हणजे बल्कमध्ये घ्यायला अगदी हरकत नाही.
इथे शॉपिंग करून? तर ताई तुमचं नाव सांगू शकाल?
अ, मनीषा तोतडे.
अरे वा. तर बघा कुठून कुठून आपल्याकडे ताईंकडे ग्राहक येतात लांबून लांबून आणि खरेदी करतात. तर तुम्ही सुद्धा या, कारण इथे रिझनेबल रेटमध्ये आपल्याला वस्तू मिळणार आहेत. तर हे बघा अजून आपल्याला इथे सेपरेट सेपरेट असे दागिने आहेत. तर ही माळ आहे ना ताई मध्ये जी आहे ती?
हो, हा तीन लाईन हार दिलेला आहे, शाही हार.
अरे वा, दोघेही घालू शकतात.
जेंट्स लेडीज दोन्ही पण एक वापरू शकतात. त्याचप्रमाणे हा चोकर दिलेला आहे, चोकर बघू शकता, पूर्ण स्टोन मध्ये याचं काम केलेलं आहे आणि नाजूक असा चोकर आहे
हा छान आहे चोकर बघा तुम्ही, असा छोटासा नाजूकसा आहे
आणि घातल्यावर हा खूप सुंदर दिसणार आहे. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही.
बघा, सुंदर वाटतो घातल्यावरती सुद्धा. आणि तो असा नाजूक त्यांनी केलेला आहे, छोटे मणी वापरलेले आहेत.
त्याचप्रमाणे हा दोन लाईन हार दिलेला आहे चोकरच्या खाली घालण्यासाठी.
एकदम सर्व नाही आहे त्याच्यात.
हा, म्हणजे वेगवेगळी व्हरायटी आहे बघा. तुम्ही सिंगलमध्ये पण घेतली ना तरी पण तुम्हाला हवी तशी ज्वेलरी मिळू शकते.
बिंदी दिलेली आहे,
हो, बिंदी सुद्धा आहे.
इथे पाहू शकता. दोन लाईनचं मंगळसूत्र देखील दिलेलं आहे,
अरे वा. आणि त्याला खाली पे-, हे पण खूप छान आहेत, पेंडंट सुंदर आहेत.
पेंडंट पण छान लावलेलं आहे. सिंगल लाईन कोणाला मंगळसूत्र हवं असेल तर सिंगल लाईन देखील आहे.
अरे वा वा, छान.
त्याचप्रमाणे बांगड्यांचे तुम्ही इथे प्रकार बघू शकता. यात गोल्डन मणी आहे, यात प्लेन आहे.
हा, म्हणजे प्लेन नको असतील तर गोल्डन वाले पण आहेत ताईंकडे.
हो, त्याचप्रमाणे इथे झुमके विथ कानवेल असा हा सेट आहे.
हां, म्हणजे मागे असं आपण हेअरस्टाईल केली त्यात लावायला वगैरे असे मस्त वाटतात.
भरपूर मैत्रिणींना कानवेल वापरायला आवडतात, त्यामुळे त्याचे फोटो देखील सुंदर येतात.
हो, सुंदर दिसतात ते, छानच वाटतात.
तर ते इथे बघू शकता. त्याचप्रमाणे इथे देखील एक झुमक्यांचा पॅटर्न आहे. लॉंगमध्ये हे झुमके येणार आहेत तुम्हाला, इथे बघू शकता.
तर हे बघा लॉंगमध्ये मस्त, खाली पण आहे त्याला, तर छान वाटतात.
झुंबर दिलेला आहे त्याला आणि अशी प्रेसची नथ पण आहे, इथे पाहू शकता.
अरे वा, सुंदर आहे. त्यामुळे बघा बरीच व्हरायटी आहे ताईंकडे. तुम्हाला जसं हवं तसं, तुम्हाला सिंगलमध्ये पाहिजे, सेपरेट ज्वेलरी पाहिजे, भरीव ज्वेलरी पाहिजे, हवी तशी तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. तर ताई हे हत्ती कशासाठी ठेवले तुम्ही?
हे इकडे तुम्ही बघू शकता, कपड्यामध्ये हे हत्ती दिलेले आहेत.
अच्छा, कपड्यामध्ये आहेत. अरे वा.
त्याच्यामध्ये या झूलचा जो कलर आहे, तुम्हाला कलर पण त्याच्यात वेगवेगळे येणार आहेत.
हां हां हां.
आणि आपण जे जावयाला जे वाण देतो त्यासाठी हे हत्ती आपल्याला लागतात, की काही लोक त्याच्यावर, हो, पहिल्या संक्रांतीसाठी की साखरेचं पोतं त्याच्यावर ठेवून जावयाला हे वाण दिलं जातं, अशी त्याची पद्धत आहे.
अच्छा, ओके ओके. पहिली संक्रांत असेल तर. हां, म्हणजे पूर्वीच्या काळी जसं हत्तीवरून साखर वाटायचे तशा प्रकारचा हा काहीसही हे असेल पद्धत.
हो. आणि इथे तुम्ही बघू शकता, हे चिनी मातीचे हत्ती दिलेले आहेत.
हां, छोटे जर तुम्हाला हे नको असतील तर हे म्हणजे आपण नंतर वापरू पण शकतो, तर असे देऊ शकता.
हो, हे तुम्ही भोंडल्याला, आता संक्रांतीमध्ये जे भोंडले होतात, भोंडल्यांचे कार्यक्रम किंवा गजांत लक्ष्मीचे जे व्रत असतात त्यासाठी देखील लेडीज हे आपल्याकडनं घेऊन जातात.
हां, बरोबर. हे नेहमी पण महालक्ष्मीच्या पूजेमध्ये पण तुम्ही वापरू शकता.
हो, आणि गजांत लक्ष्मीच्या व्रतामध्ये हे आपल्याला द्यायलाच लागतात, हत्ती वाटप करावीच लागते, त्याच्यामुळे हे वापरले जातात.
अच्छा, अरे वा, छान.
आणि याच्यात सुद्धा साईज आहेत, कलर्स आहेत.
खूप. तर ताईंनी बघा आपल्याला छान माहिती पण दिली आहे, जी काही प्रथा आहे आपली ती पण सांगितलेली आहे. तर हे बघा ह्याला ना होल पण दिलेलं आहे, तर ह्याचा ना तुम्ही अगरबत्ती लावण्यासाठी पण वापर करू शकता, म्हणजे अगरबत्ती स्टँड सारखं. तर वेगळं काहीतरी असं छान वाण म्हणून द्यायला पण खूप छान आहे हे. ते हे बघा लहान मुलांसाठी ना ताईंकडे राधाकृष्णाचे सेट सुद्धा आहेत. म्हणजे जर मुलगी असेल तर हा बेबी सेट आहे, राधा सेट, आणि मुलांसाठी हे बाळकृष्णाचे सेट आहेत. तर ताई ह्याच्यामध्ये कितीपासून सुरुवात होते?
त्याच्यामध्ये आपल्याकडे साधारण शंभर रुपयापासून सुरुवात आहे.
शंभर रुपयांपासून सुरुवात आहे. तर आपण आधी ह्या बघूया सेट.
आणि याच्यात तुम्ही बघू शकता, इथे हार दिलेला आहे, बाळाला मुकुट दिलेला आहे, दोन बाजूबंद दिलेले आहेत, मनगट्या दिलेल्या आहेत, बासरी दिलेली आहे.
हां हां, तर बेसिक आहे ह्याच्यामध्ये पण बघा छान वाटेल लहान मुलं असेल तर. तर हे अगदी सहा महिन्यापासून पण आपण यूज करू शकतो ना?
हो, त्याच्यासाठी आम्ही एक स्पेशल सेट बनवून घेतलेला आहे. इथे बघू शकता की नवजात बाळासाठी सुद्धा हा सेट आपल्याला वापरता येईल, की हा कुठेही टोचणार नाही बाळाला.
हां, गोंडे दिलेत म्हणून त्यासाठी, म्हणजे लहान अगदी लहान मुलं असेल तर त्याच्यासाठी त्यांना ते टोचू शकतं म्हणून ही सोय केलेली आहे.
याच्यामध्ये तुम्हाला गोंडे लावून दिलेले आहेत. हा स्पेशलमध्ये एक सेट बनवून घेतलेला आहे. हो,
तर हा पण एक सुंदर सेट आहे बघा, मोर पीस लावलेले आहेत.
हो, मोरपीस सेट दिलेला आहे. यात पण सगळ्या वस्तू आहेत, छोटा हार, मोठा हार, मुकुट, दोन बाजूबंद, मनगट्या.
छान. हा अगदी म्हणजे इतका सुंदर दिसतोय ना, अट्रॅक्टिव्ह वाटेल. जर कोणी लहान मुलांना घातला, काळं धोतर वगैरे घातलं तर अगदी सुरेख दिसू शकेल.
आणि इथे हा राधा सेट आहे.
बघा राधा सेटमध्ये आपल्याला छान छान गोष्टी पाहायला मिळत आहेत.
इकडे बघू शकता, राधा आणि कृष्ण या दोघांनाच हा तुम्ही सेट वापरू शकणार आहे.
हा हा दोन्हीला आपण वापरू शकतो असा सेट आहे बघा.
हो, यात कंबरपट्टा पण आहे, मुकुट आहे, दोन बाजूबंद, मनगट्या, नेकलेस, अंगठी सर्व सेट दिलेला आहे.
अरे वा, सुरेख.
त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता हा परी सेट आहे.
हा बघा परी सेट. अरे वा, ह्याच्यामध्ये पण व्हरायटी बघायला मिळते. जसं एंजलकडे ते हे असतं तसं स्टारचं बघा त्यांनी दिलेले, छडी दिली आहे.
हो, स्टारची तुम्हाला छडी दिलेली आहे.
वा वा, हे पण खूप सुरेख आहे.
यात तुम्हाला हेअरबँडवरती किरीट बनवून दिलेला आहे लहान मुलींसाठी, की कोणाला बिंदी लावायची नसेल तर हेअरबँड खूप छान दिसणार आहे.
हा, हे हेअरबँड लावू शकतो,
कंबरपट्टा, गळ्यातला हार.
म्हणजे ती अगदी परीच वाटेल, इतकं छान बनवलंय ते.
हो, त्याच्यात अजून एक व्हरायटी दिलेली आहे तुम्हाला परी सेटमध्येच.
हा, हे पण खूप छान वाटतंय.
हा सुद्धा हेअरबँडवर आहे,
ह्याच्यामध्ये पण व्हरायटी बघा, हा पण एक वेगळा आहे. ह्याच्यामध्ये पण फ्लावर वगैरे ऍड केलेले आहेत. हेअरबँड थोडासा वेगळा दिलेला आहे.
तुम्ही बघू शकता की याला पॅच लावलेले आहेत.
अरे वा, हा अजून एक सुंदर सेट आहे बघा, किती सुंदर वाटतोय.
हे राधा आणि कृष्ण दोघांसाठी हा सेट चालणार आहे. यात देखील मुलींना लावण्यासाठी कंबरपट्टा दिलेला आहे, मुकुट आहे, दोन बाजूबंद आहेत, गळ्यातला हार आहे, बासरी आहे.
आणि त्या पॅचमुळे तो अजून असा छान असा उठून दिसतोय.
हो,
आणि ह्याच्यामध्ये पण काही टोचणार वगैरे नाहीये, कारण त्यांनी थोडेसे असे लेस दिली आहे.
लेस दिलेले आहेत.
हा, तर हा पण एक छान आहे, लहान मुलांना पण तुम्ही वापरू शकता. तर इथे तुम्ही नारळ बघू शकता. तर हा जावयाला देण्यासाठी संक्रांतीमध्ये तो सुद्धा उपलब्ध आहे. तर ताई, जेंट्ससाठी अजून काही ज्वेलरी आहे का वेगळी?
इथे तुम्ही बघू शकता हाराचा एक प्रकार आहे.
अरे वा, मस्त. तर ते जाड ह्याच्यामध्ये पण आहे, जरा मोठे टपोरे असे आणि बारीक पण आहे.
हो, आणि बारीक दाण्यामध्ये पण आहे.
तर इथे बघा डिस्प्लेला सुद्धा ताईंनी लावलेलेच आहेत, वेगवेगळे सेट आहेत. हे जे आपल्या स्त्रियांना घालण्यासाठीचे आहेत, जे आपण ऑलरेडी पाहिलेत, तर ते सुद्धा इथे वेगळी व्हरायटी आहे. आणि याशिवाय लहान मुलांसाठी पण वेगवेगळी व्हरायटी ते दिलेली आहे. हे बघू शकता मोरपिसामध्ये अजून एक सुंदर असा सेट बाळकृष्णाचा आहे. याशिवाय हा एक राधा सेट आहे, खूप सुंदर असा तुम्ही बघू शकता. पिंक कलरचं त्याच्यामध्ये वापरलेला आहे, फॅब्रिक वापरले. आणि इथे पण तुम्ही बघू शकता.
चेक कर लो.
बघा, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे.
चार
तर तुम्हाला जशी रिक्वायरमेंट असेल तशी तुम्ही इथे येऊन ज्वेलरी ही खरेदी करू शकता.
ओम खालीवाला सेट दीडशे.
इकडे तुम्ही बघू शकता गौराईला आपला स्पेशलचा हलव्याचा सेट घातलेला आहे. किती सुंदर दिसतोय हा सेट. बांगड्यांना सुद्धा इथे लटकन दिलेले आहेत, मेखला आहे, गळ्यातलं हार आहे, मंगळसूत्र आहे, चोकर आहे, कानातले आहे, बिंदी आहे, नथ आहे.
तर हे लावून दाखवलेलंच आहे आणि ब्लॅक साडीवरती छान असं उठून पण दिसतंय.
बाळकृष्ण देखील इथे सजावट करून ठेवला आहे. त्याचबरोबर राधा सेट देखील इथे तुम्हाला दाखवलेला आहे.
हा, म्हणजे दोन्ही सेट जर तुम्हाला कसे दिसतायत हे जर पाहायचं असेल तर ते सुद्धा ताईंनी इथे डिस्प्ले करून आपल्याला दाखवलेले आहे.
त्याचप्रमाणे जी सजावट आहे ती देखील तुम्हाला मागे लावून दाखवलेली आहे.
हो, हे बोरन्हाणचे पतंग वगैरे सगळं ताईंनी दाखवलेलं आहे आपल्याला.
आणि अजून एक म्हणजे की या दुकानामध्ये तुम्हाला होलसेल आणि रिटेल हे दोन्ही काउंटर इथे उपलब्ध असणार आहेत. जर कोणाला विक्रीसाठी हे सर्व दागिने हवे असतील तर ते देखील आपण कुरिअर करू शकतो अथवा तुम्ही इथे दुकानात येऊन व्हिजिट करून सुद्धा हे घेऊ शकता. दोन्ही काउंटर आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. त्याचबरोबर जर कोणाला रिटेलसाठी हे दागिने हवे असतील घरात वापरण्यासाठी तर कुरिअर सेवा देखील उपलब्ध आहेत. कुरिअर चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार आहेत.
तर ताई, तुम्ही वेळ देऊन आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर ह्या शॉपला नक्की भेट द्या. Thank you ताई.
Thank you.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हाईप सुद्धा करा. हाईप हे नवीन यूट्यूबवरती ऑप्शन आलेलं आहे, ज्यावरती तुम्ही जर क्लिक केलं तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचू शकतो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण घेऊन येत असतो, त्यामुळे आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा मंडळी. धन्यवाद.